बीडमध्ये पोलिसांच्या नेमप्लेटवरून आडनाव काढून केवळ नावच ठेवण्याचा निर्णय. बीडमधील वाढलेला जातीय तणाव कमी करण्यासाठी बीड पोलीस अधीक्षक नवनीत यांचा निर्णय. पत्रकार तुषार खरात यांचे पोलीस कोठडीमध्ये अन्नपाणी त्याग आंदोलन. तुषार खरात यांच्या वकिलांची माहिती. तुषार खरात यांनी अन्नपाण्याचा केला त्याग. जयकुमार गोरेंची बदनामी केल्याचा खरात यांच्यावर आरोप. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येपूर्वी जादूटोणा आणि रेकी, गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये उल्लेख. हत्येचा मुख्य सूत्रधार अक्षय जावळकर आणि वाघच असल्याची माहिती तपासात समोर. हलाल सर्टिफिकेटचा मुद्दा आणखीन तपासण्याची शक्यता. हलाल सर्टिफिकेट असलेल्या वस्तूंवर हिंदूंनी बहिष्कार टाकावा, खासदार अनिल बेंगले यांचं वक्तव्य. हलाल सर्टिफिकेट असलेल्या खाद्यपदार्थांमध्ये काय मिसळलं जातं हे तपासण्याची गरज. किरीट सोमय्या आज पुन्हा मालेगाव दौऱ्यावर. बनावट जन्मदाखला घोटाळ्याच्या तपासाचा घेणार आढावा. तर होळीनिमित्त रोहिंग्या आणि बांगलादेशांचे पुतळेही जाळणार. रवींद्र धंगेकर जनतेच्या मनातील आमदार, कसब्यात झळकले बॅनर. शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करताच धंगेकर समर्थकांनी लावले हे बॅनर्स. महाराष्ट्रावर 932,000 कोटींचं कर्ज, संजय राऊतांचा आरोप. राज्य तुटलं जात असून अनेक योजना बंद केल्या. महाराष्ट्राची तिजोरी महिलांचं मत विकत घेण्यासाठी वापरली, राऊतांचा आरोप. धर्मवीर गडासाठी 200 कोटी रुपयांची तरतूद करा, भाजपा आमदार विक्रमसिंग पाचपुते यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलं निवेदन. धाराशिव जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अबाधित राखण्यासाठी 10 एप्रिल पर्यंत जमावबंदीचे आदेश लागू. 5 किंवा त्यापेक्षा अधिक लोकांना विनापरवानगी जमण्यास किंवा मोर्चे किंवा मिरवणुका काढण्यास मनाई. गर्दीच्या वेळी घाटकोपर अंधेरी मेट्रो मार्गावर 3.25 मिनिटाला एक मेट्रो चालवण्याचं मेट्रोचं नियोजन. त्यामुळे 20,000 अतिरिक्त प्रवासी प्रवास करू शकतात. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.